सांगली पोस्ट ऑफिसच्या गेटसमोर दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी बाबूराव रंगराव पवार, वय 62, राहणार गोकुळधाम अपार्टमेंट, चेतना पेट्रोल पंपासमोर, 100 फुटी रोड, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार अज्ञात मोटरसायकल स्वारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे त्यांची TVS iCube कंपनीची इलेक्ट्रिक गाडी क्रमांक MH 10 EB 5902 वरून 3 मार्च रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास राजवाडा चौक, सांगली येथून राहते घरी येत असताना सांगली पोस्ट ऑफिसच्या पूर्वेकडील गेटसमोर ते आल्यानंतर एका अनोळखी मोटरसायकल चालक हा फिर्यादीच्या पाठीमागून भरधाव वेगाने आला आणि फिर्यादीच्या गाडीच्या डाव्या बाजूने पुढे जात असताना त्याच्या समोरील गाडीस ओव्हरटेक करीत असताना त्याची गाडी फिर्यादी मोटरसायकलला धडकली. त्यावेळी फिर्यादी डांबरी रोडवर पडल्याने फिर्यादीच्या डाव्या कानाच्या वरील बाजूस डोक्यास गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर उपचार सुरू असून 8 टाके पडून दुखापत झाली आहे. या प्रकरणी फिर्यादी यांच्या तक्रारीवरून अज्ञात मोटरसायकल स्वारावर सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.